त्रिमुखी दत्तांचा इथे मोठा गाजावाजा. माझा माझा एकमुखी दत्त माझा, माझा माझा एकमुखी दत्त माझा. तीन शिरे सहा हस्त, ब्रह्मा विष्णू आणि महेश, ब्रह्मा विष्णू आणि महेश. त्यांची शक्ती तयांचे यात गुण, त्यांची शक्ती तयांचे यात गुण. हे कल्पना चित्र हो समजा, हे कल्पना चित्र हो समजा. माझा माझा एकमुखी दत्त माझा, माझा माझा एकमुखी दत्त माझा. आहे अनुसूया अत्रिनंदनांची कीर्ती, आहे अनुसूया अत्रिनंदनाची कीर्ती. सामान्या समजण्या दिसे त्रिमूर्ती, सामान्या समजण्या दिसे त्रिमूर्ती. कलियुगी या रात्रंदिवस भजा, कलियुगी या रात्रंदिवस भजा. माझा माझा एकमुखी दत्त माझा, माझा माझा एकमुखी दत्त माझा. शत्रू मोठा प्रत्येकातील अहंकार, शत्रू मोठा प्रत्येकातील अहंकार. भक्ती करा त्यागून हा विकार, भक्ती करा त्यागून हा विकार. त्यागू हा आपला मीपणा, त्यागू हा आपला मीपणा. माझा माझा एकमुखी दत्त माझा.